स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण सव्वीस व सत्तावीस ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. भारताची पहिली हायपरलूप रेल्वे प्रणाली I I T मद्रासमध्ये incubated startup T U T R Hyperloop सोबत उभारण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने करार केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. महाराष्ट्र सरकारने I I T मद्रासमध्ये incubated T U T R Hyperloop सोबत करार केला आहे. हा करार एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या प्रकल्पाचा उद्देश नवी मुंबईच्या जे एन पी टी म्हणजे जवाहरलाल नेहरू बंदर ते पालघरच्या वधावन बंदर दरम्यान मालवाहतूक हायपरलूप कॉरिडॉर उभारणे आहे. हा कॉरिडॉर भारतातील पहिला हायपरलूप प्रकल्प ठरणार आहे. ही हायपरलूप प्रणाली लिनियर इंडक्शन मोटर आधारित अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरणार आहे. या प्रकल्पामुळे मालवाहतुकीचा वेळ, खर्च आणि प्रदूषण तिन्ही कमी होऊन कार्यक्षमता वाढणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारताच्या शर्वरी शेंडेने जागतिक तिरंदाजी युवा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये कोणते पदक जिंकले आहे? योग्य उत्तर आहे सुवर्णपदक. डिटेलमध्ये समजून घेऊ. दोन हजार पंचवीसमध्ये विनिपेग, कॅनडात झालेल्या जागतिक तिरंदाजी युवा स्पर्धेत शर्वरी शेंडेने अंडर एटीन रिकर्व्ह महिला गटात सुवर्णपदक जिंकले आहे. हे सुवर्णपदक भारतासाठी महत्त्वाचे होते, कारण यामुळे भारताने अंडर एटीन श्रेणीत किताब जिंकला आहे. महिलांच्या रिकर्व्ह तिरंदाजी प्रकारात विश्व तिरंदाजी स्पर्धेत सुवर्णपदक मिळवणारी सोळा वर्षीय शर्वरी शेंडे ही भारताची तिसरी महिला तिरंदाजपटू आहे. यापूर्वी दीपिका कुमारीने तसेच कोमालिका बारीने असा पराक्रम या क्रीडा प्रकारात केला होता. शर्वरी शेंडे ही महाराष्ट्रातील पुणे पिंपरी चिंचवडची आहे. तर अंडर ट्वेंटी वनमध्ये चिकिथा तानीपार्थीने कंपाऊंड महिला गटात सुवर्ण मिळवले आहे. तसेच पुरुषांच्या टीम इव्हेंटमध्ये भारताने अंडर एटीन व under twenty one compound team सुवर्ण जिंकून देशाचे नाव उज्ज्वल केले. या स्पर्धेत भारताने एकूण आठ पदके मिळवली, ज्यात पुरुष आणि महिला दोन्ही गटांचा समावेश आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा. एडीआर दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे चंद्रबाबू नायडू. स्पष्टीकरण समजून घेऊ. एडीआर म्हणजे असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आहेत आंध्र प्रदेशचे चंद्रबाबू नायडू, ज्यांची एकूण मालमत्ता नऊशे एकतीस पॉईंट त्र्याऐंशी कोटी इतकी आहे. त्यांच्या संपत्तीचा मुख्य स्रोत त्यांच्या कुटुंबाचा व्यवसाय आणि हेरिटेज फूड्स कंपनी आहे, ज्यामुळे ते बिलियनियर मुख्यमंत्र्यांच्या यादीत समाविष्ट आहेत.
दुसऱ्या क्रमांकावर अरुणाचल प्रदेशच्या पेम्मा खांडू आहेत. दुसरीकडे भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्री म्हणजे पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी, ज्यांची एकूण मालमत्ता फक्त पंधरा पॉईंट अडोतीस लाख इतकी आहे. त्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुला आहेत. एडीआर अहवालात राज्य व केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्यमंत्र्यांची संपत्ती तपासण्यात आली आहे आणि त्यांची एकूण घोषित मालमत्ता एक हजार सहाशे बत्तीस कोटी इतकी आहे. हा अहवाल नागरिकांना त्यांच्या नेत्यांच्या आर्थिक पारदर्शकतेबद्दल जागरूक करण्यासाठी आणि निवडणुकीत माहितीपूर्ण निर्णय घेण्यासाठी तयार केला जातो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे दुसरे सर्वात मोठे टायगर रिझर्व्ह कोणते बनले आहे? योग्य उत्तर आहे सुंदरबन टायगर रिझर्व्ह. डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पश्चिम बंगालमधील सुंदरबन टायगर रिझर्व्ह हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे टायगर रिझर्व्ह म्हणून घोषित करण्यात आले आहे. या निर्णयानुसार रिझर्व्हच्या क्षेत्रफळात एक हजार चौवेचाळीस पॉईंट अडुसष्ट चौरस किमीचा विस्तार करण्यात आला, ज्यामुळे त्याचे एकूण क्षेत्रफळ तीन हजार सहाशे एकोणतीस पॉईंट सत्तावन्न चौरस किमी झाली आहे. या विस्तारामुळे सुंदरबन टायगर रिझर्व्ह आता आंध्र प्रदेशातील नागार्जुन सागर श्रीशैलम टायगर रिझर्व्ह नंतर दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे टायगर रिझर्व्ह बनले आहे. सध्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत भारतात एकूण अठ्ठावन्न टायगर रिझर्व्ह आहेत. भारताचा अठ्ठावन्नवा टायगर रिझर्व्ह हा माधव टायगर रिझर्व्ह आहे, जो मध्य प्रदेश राज्यात स्थित आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. भारताने कोणत्या देशासोबत आंतरराष्ट्रीय डाक सेवा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अमेरिका. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताने पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अमेरिकेशी आंतरराष्ट्रीय डाक सेवा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केल्या आहेत. हे निर्णय अमेरिकेतील नवीन आयात शुल्क नियमांच्या पार्श्वभूमीवर घेतले गेले आहेत, ज्यामुळे भारतासह अनेक देशांनी आपल्या डाक सेवा स्थगित केल्या आहेत. नवीन नियमांनुसार अमेरिकेत शंभर डॉलरपेक्षा जास्त मूल्याच्या सर्व वस्तूंवर आयात शुल्क आकारले जाणार आहे, ज्यामुळे डाक वाहतूकदारांना अनिश्चिततेचा सामना करावा लागणार आहे. या बदलांमुळे भारताने पंचवीस ऑगस्टपासून अमेरिकेसोबतच्या डाक सेवा स्थगित केल्या आहेत. फक्त शंभर डॉलर किंवा त्यापेक्षा कमी मूल्याच्या पत्रे, दस्तऐवज आणि भेटवस्तूंची वाहतूक सुरू ठेवली आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारताचे नवे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनिश दयाल सिंग. स्पष्टीकरण पाहू. भारताचे नवे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून अनिश दयाल सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते माजी सीआरपीएफ महासंचालक होते. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार थेट राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एन एस ए अजित डोवाल यांना अहवाल सादर करतात.
अनिश दयाल सिंग यांनी माओवादी प्रभावित भागात ऑपरेशन्स वाढवले आणि लोकसभा तसेच जम्मू काश्मीरच्या निवडणुकांच्या सुरक्षेत महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. सध्या चार उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. यामध्ये टी व्ही रविचंद्रन, पवन कपूर, राजेंदर खन्ना आणि अनिश दयाल सिंग यांचा समावेश आहे. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांचे मुख्य काम राष्ट्रीय सुरक्षा धोरणासाठी सल्ला देणे आणि एन एस ए यांना मदत करणे आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, उधमपूर रेल्वे स्टेशनचे नाव बदलून काय ठेवले गेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शहीद कॅप्टन तुषार महाजन रेल्वे स्टेशन. स्पष्टीकरण समजून घेऊ. उधमपूर रेल्वे स्थानकाचे नाव बदलून शहीद कॅप्टन तुषार महाजन रेल्वे स्थानक असे ठेवण्यात आले आहे. हा निर्णय एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांच्या सूचनेनुसार घेण्यात आला आहे. कॅप्टन तुषार महाजन हे भारतीय सैन्याचे अधिकारी होते, जे दोन हजार सोळामध्ये पुलवामा जिल्ह्यातील दहशतवादी हल्ल्यात शहीद झाले. त्यांचे शौर्य आणि बलिदानाचे सन्मान म्हणून हे नामांतर करण्यात आले आहे. उधमपूर रेल्वे स्टेशन हे जम्मू आणि काश्मीर राज्यातील उधमपूर शहरात स्थित आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा, सी I S एफने लैंगिक समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी आपली पहिली पूर्ण महिला कमांडो युनिट कोणत्या राज्यात स्थापन केली आहे? योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. सी I S एफने महिला सशक्तीकरण आणि लैंगिक समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी आपली पहिली पूर्ण महिला कमांडो युनिट स्थापन केली आहे. ही युनिट मध्य प्रदेशातील बरवाहा येथील क्षेत्रीय प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेणार आहे. हे प्रशिक्षण आठ आठवड्यांचे असून यात शारीरिक क्षमता, शस्त्र प्रशिक्षण आणि जंगलात राहण्याचे कौशल्य यांचा समावेश आहे. या युनिटमध्ये तीस महिला कर्मचाऱ्यांचा समावेश असून भविष्यात त्या संसद भवन, दिल्ली मेट्रो, एअरपोर्ट आणि इतर संवेदनशील ठिकाणी तैनात होणार आहेत, ज्यामुळे महिला सशक्तीकरणाला प्रोत्साहन मिळेल. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, I M D smart city index दोन हजार पंचवीसनुसार जगातील सर्वात स्मार्ट शहर कोणते आहे? योग्य उत्तर आहे ज्युरिक, स्वित्झर्लंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. I am D म्हणजे International Institute for Management Development. दोन हजार पंचवीसच्या स्मार्ट सिटी इंडेक्सनुसार स्वित्झर्लंडचे ज्युरिक शहर हे जगातील सर्वात स्मार्ट शहर म्हणून ओळखले गेले आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर ओस्लो शहर तर तिसऱ्या क्रमांकावर जिनेवा शहर आहे. या इंडेक्समध्ये शहरांची तुलना त्यांचे तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि नागरिकांच्या जीवनमानाच्या आधारावर केली जाते. I M D smart city index दोन हजार पंचवीसनुसार भारतीय शहरांच्या जागतिक रँकिंगमध्ये दिल्लीचे स्थान एकशे चार क्रमांकाचे आहे, मुंबईचे स्थान एकशे सहा क्रमांकाचे, हैदराबादचे स्थान एकशे नऊ क्रमांकाचे तर बंगळुरूचे स्थान एकशे दहाव्या क्रमांकाचे आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे दहावा प्रश्न, एकशे चौतीसावा ड्युरंड कप दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे?
महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे नॉर्थ ईस्ट युनायटेड एफ सी. डिटेलमध्ये समजून घेऊ. एकशे चौतीसाव्या ड्युरंड कप दोन हजार पंचवीसचा किताब हा north east United F C जिंकला आहे. अंतिम सामन्यात त्यांनी डायमंड हार्बर एफ सीला सहा एकने पराभूत केले आहे. हा सामना कोलकाता येथे पार पडला. नॉर्थ ईस्ट युनायटेड एफ सीचे मोरोक्कन स्ट्रायकर अलाइद्दीन अझराई यांनी आठ गोल्स आणि चार सहाय्यांसह गोल्डन बूट व गोल्डन बॉल जिंकली, तर गोलकीपर गुरमीत सिंग याला उत्कृष्ट कामगिरीसाठी गोल्डन ग्लोब मिळाले. या विजयासह नॉर्थ ईस्ट युनायटेड एफ सीने सलग दोन वेळा ड्युरंड कप जिंकण्याचा मान मिळवला आहे. या स्पर्धेचे आयोजन पाच राज्यांमध्ये करण्यात आले होते. यामध्ये कोलकाता, पश्चिम बंगाल, जमशेदपूर, झारखंड, इम्फाल, मणिपूर, कोकराझार, आसाम आणि शिलाँग, मेघालय. ड्युरंड कप हा फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे. प्रश्न अकरावा. महाराष्ट्रात कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र कोणत्या तीन शहरांमध्ये उभारण्यात येणार आहेत? योग्य उत्तर आहे मुंबई, पुणे, नागपूर. स्पष्टीकरण समजून घेऊ. महाराष्ट्र सरकारने मायक्रोसॉफ्ट सोबत भागीदारी करून राज्यात तीन ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र म्हणजे A I centres of excellence उभारण्याचा निर्णय घेतला आहे. ही केंद्रे मुंबई, पुणे आणि नागपूर येथे उभारली जाणार आहेत. मुंबईत जिओस्पेशियल अनालिटिक्स सेंटर उभारले जाईल, जे जी I S व उपग्रह इमेजरीच्या मदतीने शहरी नियोजन व आपत्ती व्यवस्थापनास हातभार लावेल. पुण्यात Forensic Research and A I Centre स्थापन होईल, जे न्यायवैज्ञानिक तपासणी व आपराधिक विश्लेषणासाठी उपयुक्त ठरेल. नागपूरमध्ये Marvel Centre Monitoring, Accountability, Regulation, Vigilance, Enforcement, Legality उभारले जाईल, जे प्रशासनातील पारदर्शकता, पोलीस व्यवस्था व भ्रष्टाचाराविरोधी उपायांवर लक्ष केंद्रित करेल. या उपक्रमामुळे महाराष्ट्रात ए आयचा वापर शासन, न्याय आणि विकासासाठी अधिक प्रभावी पद्धतीने होणार आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे. प्रश्न बारावा. पहिल्या खेलो इंडिया जलक्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पदक तालिकेत कोणते राज्य प्रथम स्थानावर राहिले आहे? योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. स्पष्टीकरण पाहू. पहिली खेलो इंडिया जलक्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस ही एकवीस ते तेवीस ऑगस्ट रोजी डल लेक, श्रीनगर, जम्मू काश्मीर येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे शुभंकर हिमालयन किंगफिशर होते. या स्पर्धेत पदक तालिकेत प्रथम स्थान मध्य प्रदेशने मिळवले आहे. मध्य प्रदेशने दहा सुवर्ण, तीन रौप्य व पाच कांस्य असे एकूण अठरा पदके पटकवली. ओडिशाने दहा पदके मिळवून दुसरे स्थान, तर केरळने सात पदके मिळवून तिसरे स्थान मिळवले आहे. यामुळे जलक्रीडा क्षेत्रात मध्य प्रदेशने आपली ताकद सिद्ध केली आहे. ही स्पर्धा भारतातील जलक्रीडांना प्रोत्साहन देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे.
ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.